नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये चार प्रकारचे गोडाचे पदार्थ आहेत. श्रावण महिना सुरू झालेला आहे, सणवार पण चालू झालेले आहेत. सगळ्यात पहिला सण आपला रक्षाबंधन आहे. तर आता लगेच मी रक्षाबंधन स्पेशल हे चार प्रकारचे गोडाचे पदार्थ दाखवते. सगळ्यात पहिला पदार्थ मी तुम्हाला गव्हाची लापशी दाखवते. तर त्याच्यासाठी मी एक वाटी बारीक जो गव्हाचा रवा असतो, तीन प्रकारचे बारीक रवे असतात, जाडा असतो, मी सगळ्यात बारीक जो आहे तो घेतलेला आहे. एक वाटी गव्हाचा रवा, त्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे, साजूक तूप घ्यायचं आहे, मिक्स ड्रायफ्रूट्स आणि ज्या वाटीचं माप आपण सगळ्या वाट्या एकसारख्या आहेत तर मी बरोबर चार वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि दोन चमचे बारीक अगदी साजूक तूप घ्यायचं आहे कढईमध्ये. मिक्स ड्रायफ्रूट्स आहेत ते एक मिनटं तुपावर छान परतून घ्यायचे. तुपावर परतून झाले ड्रायफ्रूट्स की लगेच मी आता हे काढून घेते आणि त्याच तुपामध्ये आपण जो रवा घेतलेला आहे गव्हाचा तो याच्यामध्ये घालायचा तुपामध्ये आणि अगदी पाच मिनटं याला फक्त परतून घ्यायचं आहे. पण परतताना गॅस बारीक ठेवायचा आहे आणि एकसारखं परतून घ्यायचं आहे, थांबायचं नाही आहे. पाच मिनटं छान परतून घ्यायचं आहे. परतून झालं की एकीकडे पाणी गरम झालेलं आहे, बरोबर चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. चार वाट्या पाणी गरम झालं की लगेच आपण या गव्हाच्या लापशीमध्ये घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये हा गूळ ॲड करायचा आहे, एक वाटी गूळ. आणि गूळ घेताना तुम्ही डार्क कलरचाच गूळ घ्या, चॉकलेटी रंगाचा. गु लापशीला खूप छान चव येते. आणि आता एक चमचा जायफळ इलायचीची पावडर घालायची, मिक्स करून घ्यायचे. परत एक चमचा तूप घालायचे. हा नॉर्मल जो चमचा आहे तो मी घेतलेला तुम्हाला दाखवलेला आहे. आधी मी बारीक चमचे घेतले, म्हणजे सगळी लापशी करायला फक्त दोन चमचे तूप घालायला लागलेले. आता फक्त सात ते आठ मिनिटामध्ये ही लापसी खूप छान मस्तपैकी तयार होते. कुकरमध्ये शिजवायची तुम्हाला काही गरज नाही आहे. बारीक असून पण खूप दाणेदार आणि मऊसूद होते ही लापसी. लापसी तयार आहे. मी गॅस बंद करते आणि आता कढईमध्ये मी वरून अर्धे ड्रायफ्रूट्स आत्ता घालते. मिक्स करून घ्यायचं आणि वरनं सजावटीसाठी वरनं हे ड्रायफ्रूट्स घालायचेत. आणि लापसी बनवल्यानंतर तुम्हाला वाटलंच तर वरनं तुम्ही टाकून तूप खाल्लं ना तर लापसी खूप छान लागते. ही लापसी बनवण्यासाठी फक्त दहा मिनिटाचा वेळ लागतो. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. सणावाराचे दिवस आहेत आणि खूप हेल्दी पदार्थ आहे हा. दिसायला पण खूप छान दिसतोय. तुम्ही जर मोठा रवा जर घेतला गव्हाचा तर ते शिजण्यासाठी वेळ जास्तीचा लागतो. आता दुसरा पदार्थ बनवायला घेते मी, मिल्कमेडचा लाडू आहे. त्याच्यासाठी दोनशे ग्रॅम बरोबर मी कंडेन्स मिल्क घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बरोबर चार थेंब बरोबर व्हॅनिला इसेन्स घालायचे आणि फूड कलर तुम्हाला जो आवडेल तो घालायचा आहे आणि कंडेन्स मिल्कमध्येच तुम्ही मिक्स करून घ्यायचे. नंतर जर तुम्ही कोकोनट पावडरमध्ये जर घालायचा प्रयत्न केला तर तो मिक्स व्यवस्थित होत नाही आणि बरोबर चारच थेंब टाकायचे. आणि आता बरोबर दोन वाट्या आपण बारीक कोकोनट पावडर जी असते ती घ्यायची आणि हे कंडेन्स मिल्क जे मिक मिक्स करून घेतलेले ते गॅसवर न ठेवता आधी खालीच आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आणि नंतर गॅसवरती ठेवायचे आणि हे अगदी दोनच मिनटं फक्त आपण गरम करून घ्यायचे. मिक्स करून झालं ना की लगेच लाडू वळू वळून होतात. मी आता दोनच मिनटं गॅसवर ठेवते आहे. मिक्स म्हणजे थोडंसं मॉइस्ट होतं ना हे लाडू, त्याच्यासाठी आपण फक्त दोन मिनटं परतायचे. दोन मिनटं परतून झालं की लाडू वळायला घ्यायचे. आणि ह्या एकाच बॅटरमधनं मी दोन प्रकारचे लाडू करते. त्याच्यासाठी दोन चमचे गुलकंद घ्यायचे आणि टुटी फुटी घेतलेली मी एक मोठा चमचा, मिक्स करून घ्यायचे. आणि आता लाडू जास्त गरम पण नाही आहे त्याचं बॅटर जे आहे. आता एक एक मी आता हातामध्ये उंडा घेते आहे आणि ज्याप्रमाणे आपण पुरण भरतो ना पुरणपोळी बनवताना त्या त्याप्रमाणे उंडा बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे गुलकंदचं सारण घालायचं आहे आणि उंडा बंद करून घ्यायचा आणि लाडू तयार होतो लगेच. आता हे बाकीचे लाडू सगळे मी याप्रमाणे बनवून घेते. अर्धेच लाडू मी असे बनवते आणि अर्ध्या लाडूमध्ये काय करायचं आहे, अर्धं सारण जे राहिलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हे जे बाकीचं गुलकंद राहिलेलं आहे एकच चमचा आहे तो याच्यामध्ये आपण ॲड करायचा आहे. आता हे एवढे लाडू एक प्लेट मी बनवून घेतलेले आहेत. अर्ध्या सारणामध्ये गुलकंद घालायचे मिक्स करून. का सांगते मी हे असं असं करण्यासाठी थोडासा वेळ जास्तीचा लागतो आपण बॅटर बनवून त्या गुलकंद लाडूमध्ये भरण्यात. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल तर तुम्ही असं पण करू शकता, कारण दोन्हीची चव ही एकाच एकसारखीच लागणार आहे. आता याचे पण लाडू मी वळून घेते, लाडू सगळे वळून घेते. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि हा लाडू पाच ते सहा दिवस आरामात राहतो. तुम्ही आता बघू शकता मी कापून दाखवते. कट केल्यानंतर वरण इतका मऊसूद आहे आणि आतमध्ये मस्तपैकी ज्यूसी असं गुलकंद मी घातलेलं आहे. घरी नक्की तुम्ही ट्राय करा. अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये होतो. हा लाडू बनवण्यासाठी फक्त दहा मिनटं लागतात. आता मी तिसरा पदार्थ बनवायला घेते. गिट्सचं गुलाबजामचं पॅकेट आहे, दोनशे ग्रॅमचं आहे. आता हे कट करून घेते मी आणि मोठी परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे पॅकेट घालायचं आहे. आणि याच्यासाठी बरोबर शंभर एम एल आपण दूध घ्यायचं आणि ते पण कोमट दूध वापरायचं आहे. दुधामुळे गुलाबजाम खूप छान होतात. आणि मी ज्या पद्धतीने हे पीठ मळण्याचा प्रयत्न तुम्हाला करून दाखवते, सेम तसंच पीठ मळायचं. जर तुम्ही आपण नेहमी गव्हाचं पीठ ज्याप्रमाणे असं रगडून ज्यावेळेस मळतो त्यावेळेस ह्या गुलाबजामला चिरा पडतात, अशाच पद्धतीने मिक्स करायचे आणि दहा मिनटं तसंच ठेवून द्यायचं. सगळं दूध आत्ता लगेच याच्यामध्ये घालायचं नाही आहे, थोडं चार चमचे दूध शिल्लक ठेवायचे. आता असं मळून झालं की दहा मिनटं असंच ठेवायचं किंवा पाच मिनटं ठेवा आणि नंतर आपण पाच मिनटानंतर घ्या बनवायला घ्यायचं आहे. आता मी इथे पाक बनवायला घेते. तर आपण बरोबर इथे पॅकेटवर लिहिलेलं आहे साडेसहाशे ग्रॅम साखर घ्यायची, पण इतकी घालायची गरज नाही आहे. तुम्ही सहाशे ग्रॅमच साखर घ्या आणि त्याला बरोबर मोठ्या मी वाट्या वाट्या घेतलेल्या आहेत, त्या चार वाट्या पाणी बरोबर घालायचे. पाण्याचं प्रमाण थोडंसं अर्धी वाटी जास्त घ्यायचं आहे.
आणि इथे इलायची पावडर घालायची आहे आणि मी पाक बनवायला ठेवला आहे. बा पाक बरोबर तुम्ही आहे ना एक तारी पाक करायची गरज नाही आहे. सात ते आठ मिनटं बारीक गॅस करून ठेवा, पाक छान तयार होतो. तोपर्यंत आता पाच मिनटं झालेले आहेत आणि आता रगडून आपण हे पीठ मळून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं चार पाच थेंब तूप घालायचे आणि तूप घातल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करू करून घ्यायचे, ज्याप्रमाणे आपण गव्हाचं पीठ मळतो त्या त्याप्रमाणे. आणि आता पीठ बघू शकता खूप सॉफ्ट झालेलं आहे. आणि आता गुलाबजाम बनवायला घेते मी. एवढ्या पिठामध्ये बरोबर चाळीस गुलाबजाम आरामात होतात. आणि एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे. आणि गुलाबजाम बनवताना एक एक उंडा आपण हातामध्ये आधी दाबून घ्यायचा आहे आणि नंतर दोन तळ हातावर व्यवस्थित एकसारखा आपण गोलाकार गुलाबजाम बनवून घ्यायचा आहे, म्हणजे एकही चीर पडणार नाही. अशा पद्धतीने गुलाबजाम करून बघा, पाक पण तयार आहे, सगळे गुलाबजाम पण तयार आहेत. आणि इथे तेल गरम झालेलं आहे. मी तेल चेक करून घेतले कसं गरम आहे, एकदम नॉर्मल टेम्परेचरला आहे. आणि आता गुलाबजाम मी सगळे टाकते याच्यामध्ये. टाकल्यानंतर लगेच आपण चमचा लावायचा नाही आहे गुलाबजामला. आधी बारीक गॅस ठेवलेला आहे. अर्धे गुलाबजाम मी आत्ता टाकलेले आहेत. तेलाचं प्रमाण पण थोडं मी जास्त घेतलेलं आहे. आणि आता ते चमचा आपण हलवत राहायचा, तेल त्याच्यावर असं सोडायचं आहे, लगेच मग गुलाबजाम आपले सुटले जातात. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता गुलाबजाम छान मस्त तळून झालेले आहेत. आता हे काढून घेते मी आणि परत दुसरे गुलाबजाम मी याच्यामध्ये घालते. आणि गुलाबजाम बनवताना एक लक्षात ठेवायचं, पाक ज्यावेळेस एकदम नॉर्मल टेम्परेचरला होतो, म्हणजे आपण त्याच्यामध्ये बोट घालून चेक करू शकतो, इतका तो कोमट असला पाहिजे. आता गुलाबजाम हे पण तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता ह्याला चिरा बिलकुल पडलेल्या नाही आहेत. आणि पाक पण मी आता चेक करते कसा आहे. आणि आता त्याच्यामध्ये सगळे गुलाबजाम घालायचे. अगदी कोमट आहे हा पाक. जर तुम्ही गरम गरम पाकामध्ये जर गुलाबजाम घातले तर ते पूर्ण असे खूप नरम पडतात. बाहेर आपण गुलाबजाम जे आणतो त्या गुलाबजाममध्ये ना मैद्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ते गरम पाकामध्ये घालतात. आता गुलाबजाम बघू शकता आतपर्यंत खूप छान ज्युसी झालेला आहे. अर्धा तास फक्त मी याला मुरत ठेवलेला आहे, नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थंडगार गुलाबजामचा आस्वाद घ्यायचा. सगळे पदार्थ तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.